सोलापुरातील अकरा विधानसभा मतदारसंघात महायुतीची यंत्रणा कामाला लागली आहे. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर या दोन मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची सत्ता अनेक वर्षांपासून आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणुकीत अनेक बदल करण्याच्या तयारीत आहेत. कार्यकर्ते आणि नेते कामाला लागले आहे. उत्तर सोलापूर मतदारसंघात भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमचं ठरलंय अशी पोस्टरबाजी करत भाजपच्या विद्यमान आमदारांना डिवचलं आहे. भाजपच्या माजी नगरसेवकांनी रविवारी सायंकाळी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत विधानसभा निवडणुकीत यंदा दुसऱ्यांना संधी द्यावी, उमेदवार बदलावा, सोलापूर शहराचा म्हणावा तसा विकास झाला नाही असे आरोप माजी नगरसेवकांनी केला आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत आम्ही विद्यमान भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत काम करणार नाही अशी भूमिका मांडली आहे. विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात सोशल मीडियावर नाराजी व्यक्त होत आहे. वीस वर्षांपासून एकाच व्यक्तीला आमदार नको, आता बदल पाहिजे असा सूर ऐकावयास मिळत आहे. सोलापूर शहरातील भाजपचे आजी माजी पदाधिकारी यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत नाराजी व्यक्त केली. भविष्यात सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात उमेदवार बदलावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. माजी नगरसेवक सुरेश पाटील, जगदीश पाटील, माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शिवानुभव मंगल कार्यालयात मेळावा संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीने गुजरातमध्ये निवडणुका अगोदर अनेक फेरबदल करत नवयुवकांना संधी दिली होती. तसाच गुजरात पॅटर्न सोलापुरात राबविणार असल्याचे बोलले जात आहे. बीजेपीमध्ये पार्टीपेक्षा व्यक्ती कधीच मोठा होत नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मोठे फेरबदल करत जास्तीत जास्त जागा महायुतीला मिळतील असे प्रयत्न भाजपचे वरिष्ठ नेते आणि महायुती करत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात सुभाष देशमुख दहा वर्षांपासून आमदार आहेत, तर उत्तर सोलापूर तालुक्यात विजयकुमार देशमुख वीस वर्षांपासून आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर तालुक्यातून बीजेपीला म्हणावं तसं लीड मिळालं नाही. उलट काँग्रेसला अकरा हजार मतांचं लीड मिळाले होते. उत्तर सोलापूर तालुक्यात दोन हजार एकोणवीस साली सत्तर हजाराचे लीड होते. हे लीड घसरून पस्तीस हजारांवर आले आहे. विधानसभा निवडणुकीत उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूरमधील भाजप आपला किल्ला मजबूत करण्यासाठी गुजरात पॅटर्न राबविण्याच्या तयारीत आहे.